शुभ सकाळ सर्वांना. तर आता सकाळ सकाळचे काम आता चालले ते माझे. आता मस्तपैकी आता आवरून घेते आता. तर भाजी बनवून घेतली आहे, गाजरा येते, दही टाकलेलं आहे, मस्तपैकी शिजवून घेतली होती आधी भाजी आणि मिरचीची आणि तडका दिलेला आहे चांगला मोहरी टाकून. खूप छान आणि टेस्टी लागते भाजी. चिंच दही मिक्समध्ये वल्ल्या खोबऱ्याची भाजी बनवली आहे आणि कवळ्या शेंगा आहे त्या चवाळीच्या. सकाळ सकाळी मी पोहे बनवले ते नाश्त्याला, गरमागरम पोहे आणि इकडे शेवाळ्या पण बनवून घेतले त्या. दोन दोन नाश्ता आमच्यात <laughs> दोन दोन नाश्ता असते ती. कोणाला काय आवडते, पोहे आवडते ती तर कोणाला शेवाळ्या आवडते त्या. कसं आहे, <laughs> किती पण मेहनत करायला लागले तरी दोन दोन नाश्ता बनवायचा आणि त्यांचं डबं पण बनवून द्यायचं पडदेस ना. तर एक एक त्यांच्या बिनावडीचं असं नाश्ता बनवलं की खात नाही ती, नको नकोच करते ती. त्याच्यामुळं मग या असं मग बनवायचं दोन दोन नाश्ता मग. त्यासाठी इकडं आता खजूर घेतले ते, काळं मनुकं धुवून घेतले ते खूपच छान असं. आणि इथे मी पाणी आता गरम करायला ठेवलेलं, जास्तच गरम झालं पाणी तर गार करायला ठेवलं, तर बाटलीत आता भरून घेते. आता भात बनवून घेतल्या, चपाती झाले ते. आता सकाळ सकाळी सगळं काम आता आवरून घेतली. आता तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. मस्तच खूप छान असं ऊन पडलेलं आहे आणि वातावरण पण खूप छान असं झालेलं आहे मस्तपैकी सकाळ सकाळचं. पण इकडे झाडं जास्त असल्यामुळं काय ऊन काय जाणवत नाही. दिवस बघा आता कसा दिसतोय असा, ऊन पण भरपूर असं पडलेलं आहे आणि वारं पण आता सुटलेलं आहे. जास्त करून वारंच जास्त दिसतंय सुटलेलं. जास्वंदीची फुलं आपली वेगवेगळ्या प्रकारची आहेत ती. आता हे कशाची फुलं आहे ते काय माहिती नाही ती, पण दाखवते. ही आपली झेंडू आहे इकडं. नेहमीप्रमाणे सवय लागलेली खूपच छान अशी झाडं आणि वातावरण पण खूप छान असं दिसतं. तर दिवस बघा आता कसा इकडं ह्या बाजूला आले आता पुढं घराच्या, तर असं ऊन पडलेलं आहे. सकाळ सकाळीच इतकं ऊन पडतं म्हटल्यावर ना दुपारी तर इतकं भरपूर असं ऊन पडलेलं असतं, बाहेर काय जावं वाटत नाही. तर आपली फणस पण आता यायला लागल्या. काल आता सुट्टी होती त्याच्यामुळे आता भरपूर अशी कामं केली. इकडं मागं पाला भरपूर पडलेला होता, खूप छान असं क्लीन करून.